नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात? आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. आज आमच्याकडे पुन्हा पाऊस चालू झाला आहे. कंटिन्यू 2 दिवस पाऊस चालू आहे. रिमझिम रिमझिम, बारीक मोठा बारीक मोठा का होईना, पण पाऊस कंटिन्यू चालूच आहे. सकाळची वेळ आहे. शेळ्यांना आपण बाहेर बांधलेला आहे. बाहेर पण आपला पाऊस चालू असला की असं ओल होते. हे पहा, पाणी असं टपकतं आहे. आपलं साधं शेड आहे. शेळ्या बांधले त्या ठिकाणी नाही पाणी गळत, या साईडला नाही, पण ओल येते मग खालून. जमीन आता ही हळूहळू हळू ओल होत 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 अशी या शेळ्यांकडे येते. मग आपण त्यांना लाकडी माच बनवणार, पाट बनवणार. ते फळ्या आहेत आपल्याकडे, अशा ह्या फळ्या टाकलेल्या आहेत, अशा फळ्यांवरती मग बसतात. जास्त ओल झाले की आपण शेळ्यांना शेडच्या आतमध्येच बांधतो. मग तुमच्याकडे कसं वातावरण आहे आत्ता सध्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळ्यांना आपण आपला सुका कडबा ज्वारीचा टाकलेला आहे. रोज सकाळ आणि संध्याकाळचा असतो आपल्या शेळ्यांसाठी. हा पहा आपला स्टॉक अजून एवढा आहे. हा महिनाभर जाईल अजून, महिना दीड महिना. आपल्या दोनच शेळ्या आहेत ना, त्यामुळे काय अर्धा संपलेला आहे आपला माल, ज्वारी कडबा. रात्री शेळ्या या ठिकाणी होत्या, ते आपण सर्व स्वच्छ करून घेतले आहे शेडच्या आतमध्ये. या ठिकाणी आपला कडबा होता, तो संपलेला आहे, पूर्ण संपवलेला आहे शेळ्यांनी. अशी पूर्ण स्वच्छता करून घेतलेली आहे शेडची. आता थोडा काळोख, पाऊस पडत असल्यामुळे थोडा उजेड कमी आहे. आपली लाईटची काही सोय नाही इथे शेडमध्ये. हे असे आपण चाटणवीट पण आपली संपत आलेली आहे शेळ्यांनी चाटून चाटून. हे पहा, खुराडा पण आपण स्वच्छ केलेला आहे कोंबड्यांचा, असं स्वच्छ ठेवलेलं आहे एकदम आपण शेड. पाऊस चालू असला की शेळ्यांना ओला चारा दिला की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं. पाऊस असल्यामुळे त्या घासावरती किंवा गवत आणलं किंवा झाडपाला आणला तर त्याच्यावरती पाणी भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे शेळ्या काय आपल्या पाणी पित नाहीत. त्यामुळे सुका चारा दिला की थोडं का होईना पण पाणी पितात.
त्यासाठी सुका चारा हा शेळ्यांच्या आरोग्यासाठी पण खूप महत्त्वाचा आहे. तुमचं कसं नियोजन असतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे पाऊस कुठ आहे का नाही ते पण नक्की सांगा. आपल्या कोंबड्या अशा निवाऱ्याला थांबलेल्या आहेत शेळ्यांमध्येच. गोचीड पिसू काय खात आहेत शोधून शोधून. कोंबड्या पण हव्यात थोड्या का होईना, 4-5 का होईना शेडमध्ये. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कमेंट करा, लाईक करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.